नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
अ, सर, नॉर्मल डिलिव्हरी झाल्याच्या नंतर स्त्रियांच्या ह्याच्यामध्ये ढिलेपणा येतो. मग आता आता असं हे झालंय की खूप स्त्रिया ढिलेपणा येऊ नये म्हणून सिझरिंग करून घेत आहेत, तर ते कितपत बरोबर आहे सर?
अच्छा, म्हणजे तुम्हाला हे विचारायचंय की समजा नॉर्मल डिलिव्हरी झाली तर ढिलेपणा येईल आणि सीझर जर
नक्कीच.
हां.
मी केलं तर मग ते एकदम शाबूत आणि छान टिकेल, छान राहील, असं म्हणणं आहे ना?
हां हां बरोबर बरोबर बरोबर.
बरं, हे अतिशय कसं चुकीचं आहे. तुम्ही सुंदर प्रश्न विचारला, या ठिकाणी सांगूया. मला वाटतं शिल्पाजी हे कॉमन आहे.
नक्कीच. खूप कॉमन आहे. मला वाटतं हा प्रत्येकीच्या मनातला प्रश्न आहे सर.
हा
आणि ह्या प्रश्नाच्या उत्तरानंतर आणखी एक जो प्रश्न याला लागून येतोय तोही मला विचारायचा आहे, पण आधी आपण याबद्दल बोलूया.
हा हा पण महत्वाचं सांगू, निसर्गामध्ये जेव्हा पुरुष आणि स्त्री बनले, दोन हजार वर्ष म्हणा किती वर्ष माहित नाही, त्यावेळेस काही असे सीझर होते का?
नाही.
नव्हते. मग त्यावेळेस हा प्रॉब्लेम होतोय का?
नाही.
कन्फ्युजन काय सांगूया आपण मित्रांनो.
नक्कीच.
या ठिकाणी बऱ्याचदा ना एक अशी पद्धत आहे की आपल्याला उगीचच वाटतं की खालनं डिलिव्हरी झाली, एवढं मोठं हेड त्यातनं आलं, त्यामुळं मला ढिलेपणा येईल का, मग मला ते एन्जॉयमेंट मिळणार नाही का, माझा पार्टनर खुश राहणार नाही का? अजिबात असा कुठलाही प्रकार नसतो. मला एक दुसरी गोष्ट सांगा की ज्याला डिलिव्हरीच झाली नाही, ज्याला बाळच झालं नाही, मग त्यामध्ये ढिलेपणा आला तर ते होतं ना. मग हे कशामुळे होतं? वय वाढल्याप्रमाणे मेन्सेसमध्ये बदल झालेले आहेत, मिनोपॉज आहे, त्या ठिकाणी पेल्विक फ्लोअर जो आहे हा निसर्गाने असा दिलेला आहे, जरी डिलिव्हरी झाली, लवचिकता जरी किती एवढी छान असते त्या ठिकाणी योनीची, की तेवढा भाग परत हा कोलॅप्स होतो. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा भगिनींनी की हा ढिलेपणा हा त्या मायांगाचा नसतो, तर त्याच्या बाजूला असणाऱ्या ज्या स्ट्रॉंग मसल आहेत, पेल्विक मसल्स आहेत, तुम्ही एक्सरसाइज करत नाही, व्यायाम करत नाही. अहो नवव्या महिन्यापर्यंत देखील काम जर केलं ना, कसल्याही प्रकारचं अबॉर्शन होत नसतं. एकच सांगेन, हे डोक्यामध्ये जे मिसकन्सेप्शन आहे की मला सीझर जर केलं तर त्यामुळं माझा खालचा भाग ओके राहील, असं अजिबात नसतं. हे तुमची फिजिओलॉजी जी आहे ही मेंटेन ठेवण्यासाठी केगल एक्सरसाइज, व्यायाम, चांगला आहार, ओबेसिटी फॅट नसणं, या सर्व गोष्टींमुळे होतं. त्यामुळे निसर्गाने जे दिलेलं आहे ते अतिशय उत्तम असतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारे असा कन्सेप्ट ठेवून तुम्ही उन्हाकारण माझं सीझर करायला पाहिजे या गोष्टीसाठी जायला नको.
हो.
ज्या ठिकाणी इंडिकेटेड आहे, कुठं नाळ अडकलेली आहे, हार्टबीटचा प्रॉब्लेम आहे, लास्ट स्टेजला फक्त तुम्ही करायला पाहिजे.
काही हां.
अदरवाईज नाईन्टी पर्सेंट डिलिव्हरी ह्या नॉर्मल होत असतात. मला वाटतं भगिनीचा हा डाऊट दूर झाला असेल.
हा डाऊट.